नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारा मस्त असा आवळ्याचा मुरब्बा कसा बनवायचा हे बघणार आहोत. आणि हा मुरब्बा केला तर एक दोन वर्ष आरामशीर टिकतो, बिलकुल असा खराब होत नाही आणि करायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. तर नक्की करून बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच सुरुवात करूया. आवळ्यांचा मुरब्बा बनवण्यासाठी इथे मी एक किलो आवळे घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून चांगले असे सुके करून घेतलेत, कपड्याने पुसून घेतलेत. तर आता हे आपल्याला स्टीम करून घ्यायचे. स्टीम करण्यासाठी इथे मी गॅसवरती पाणी तापत ठेवले, तर पाणी पण चांगलं तापले, वाफ आली आहे मस्त त्याला. त्यावरती आता ही चाळण ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये आता हे आवळे ठेवायचे. तर इथे मी असे चाळणीमध्ये स्टीम करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे पाण्यामध्ये टाकून सुद्धा उकळून घेऊ शकता, पण पाण्यामध्ये उकळले की त्यांचं असं जीवनसत्व थोडं कमी होतं आणि आपण चाळणीमध्ये असे उकडले तर त्यांचं जीवनसत्व असं टिकून राहतं. इथे चाळणीमध्ये सर्व आवळे ठेवून झालेत, त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिट हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे. पंधरा वीस मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता आवळे मस्त असे उकडले, त्यांचा कलर सुद्धा चेंज झालाय. आणि दहा मिनिटं झाल्यानंतर मध्ये एकदम असे चमच्याने टर्न सुद्धा करून घेतले होते, खालती वर असे करून घेतलेले, त्यामुळे मस्त सर्व बाजूंनी सारखे उकडले. ते आता काढून घेऊ. मी गॅस बंद केलाय. आता हे थोडे असे थंड करून घेऊ. आवळे इथे थोडे असे थंड झाले. थंड झाल्यावरती एखाद्या सुती कपड्याने किंवा असं टिश्यू पेपरने त्यांचं असं मॉइश्चर असतं वल्ल, ते असं पुसून घ्यायचं जरा. त्यामुळे आपला मुरब्बा हा वर्ष काही दोन वर्ष सुद्धा असा बिलकुल खराब होत नाही. तर असे आवळे सर्व असे पुसून घ्यायचे व्यवस्थित. इथे सर्व आवळे मी असे टिश्यूने पुसून घेतलेत, सुके करून घेतलेत एकदम. तर त्याला आता टोचे मारायचे, त्यासाठी असा एखादा फोक घ्यायचा आहे आणि आवळ्याला असं सर्व बाजूंनी टोचे मारून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, गुळाचा जो पाक करतो आपण तो पूर्ण आवळ्यामध्ये आतपर्यंत जातो आणि आवळे हे मस्त असे रसरशीत तयार होतात. म्हणून असे सर्व बाजूंनी असे टोचे मारून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी आता सर्व आवळ्यांना टोचे मारून घेते आणि नंतर पाहूया. इथे सर्व आवळ्यांना टोचे मारून झाले. तर आता हे पंख्याखाली किंवा उन्हामध्ये असे एक तास यामधील पाण्याचा अंश आहे ते निघून जाण्यासाठी ठेवून द्यायचे. तर उन्हाची सोय नसले तर पंख्याखाली ठेवायचं, नाहीतर मग उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल. तर आमच्या इथे खिडकीतून असं थोडंसं ऊन येतंय, तिथंच आता मी हे एक तास ठेवून देते. इथे तुम्हाला दिसतच असेल आवळे एक तास उन्हामध्ये ठेवले होते, त्यामुळे त्यांचा असा कलर चेंज झालाय, पूर्ण असं मॉइश्चर नाहीसं झालंय. तर आता हे आपल्याला गुळामध्ये शिजवून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी एक आता कढई घेतली आहे, त्यामध्ये हे आवळे घालायचे.
तर आवळे मी कढईमध्ये टाकून घेतले, त्यामध्ये आता गूळ घालायचा आहे. तर गूळ हा मी आठशे ग्रॅम घेतलाय आणि आवळे एक किलो आहेत, तर आठशे ग्रॅम गूळ आहे तो घालते मी. आणि त्यामध्ये दोनशे ग्रॅम साखर घालते. फक्त गूळ घातलं तरी सुद्धा चालेल, पण साखर घातल्यामुळे आवळा मुरब्ब्याला कलर असा मस्त येतो, मस्त अशी चकाकी येते, म्हणून अशी दोनशे ग्रॅम मी साखर घेतली आहे आणि आठशे ग्रॅम गूळ घेतलाय. तर दोन्ही मिळून असं हे एक किलो आहे. तर एक किलो आवळे असतील तर एवढंच असं प्रमाण ठेवायचं, त्यामुळे आवळ्याचा मुरब्बा हा मस्त तयार होतो, एकदम रसरशीत. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर लगेच गॅसवरती नाही ठेवायचं, पहिलं खालीच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे आवळे आणि गूळ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता ही कढई गॅसवरती ठेवायची आहे. तर कढई मी गॅसवरती ठेवली आहे आणि गॅस एकदम असा स्लोच केलाय, कारण लगेच असा गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मग गूळ असा खाली लागतो, करपतो मग गूळ. म्हणून सुरुवातीला एकदम असा गॅस स्लोच ठेवायचा आहे. गुळाला पाणी सुटेपर्यंत तरी पूर्ण असं स्लोच ठेवायचा गॅस, कारण आपण यामध्ये बिलकुल असं पाणी वापरलेलं नाही. एकदम स्लो गॅसवरतीच सुरुवातीला असं मिक्स करून घ्यायचं. तर एक दोन मिनिट मी इथे सतत असे आवळे हलवून घेतले. सतत असं हलवतच राहायचं, नाहीतर मग कढईच्या तळाला गूळ चिटकतो, मग तो करपू शकतो. म्हणून गुळाला पाणी सुटेपर्यंत असं सतत हलवून घ्यायचं. तर ही कढई जरा मला छोटी झाली आहे म्हणून असं जरा पटपट हलवता येत नाही, पण असं बनवताना थोडी अशी मोठी कढई घ्या. तीन चार मिनिट असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. तर चार पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता पूर्णपणे गूळ वितळलाय, पूर्ण असं गुळाचं पाणी झालंय. तर ह्या मिश्रणाला आता उकळी सुद्धा आली आहे आणि मी गॅस आता वाढवलाय. आता आपल्याला सतत असं हलवत बसायची काहीच गरज नाही. यावरती आता झाकण ठेवायचंय आणि दहा मिनिट हे आवळे आता ह्या पाकामध्ये आपण शिजवून घेऊ. इथे दहा मिनिट मी आवळे मीडियम गॅसवरती चांगले शिजवून घेतले. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल आवळ्यांचा थोडासा कलर सुद्धा चेंज झालाय, पण पूर्ण अजून आपल्याला आवळ्यांचा कलर चेंज झाला पाहिजे. पूर्ण असे गुळासारखे दिसतात आवळे. तर अजून दहा मिनिटं हे आवळे आपल्याला असेच मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचे आणि मध्ये मध्ये एकदा दोनदा फक्त असे हलवून घ्यायचे. तर दहा मिनिटानंतर परत पाहूया. इथे अजून दहा पंधरा मिनिट झालेत, मी आवळे असे चांगले शिजवून घेतले आणि इथे तुम्हाला दिसतच असेल आवळ्यांचा कलर सुद्धा पूर्ण असा चेंज झालाय आणि आवळ्यांनी पूर्ण असा गुळाचा पाक ॲब्झॉर्ब केलाय, पूर्ण असा आवळ्यांचा कलर चेंज झालाय. एवढ्यापर्यंतच असे आवळे आपल्याला शिजवायचेत. म्हणजे आता हे आवळे परफेक्ट असे शिजलेत आणि पूर्ण असे त्यांचे तोंड सुद्धा खुललेत, मस्त असा रस आतपर्यंत गेलाय मस्त. आणि तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं वेलची सुद्धा घालू शकता.
वेलचीचा फ्लेवरने सुद्धा आवळ्याचा मुरब्बा असा छान लागतो. तर हे आवळे मी शिजायला टाकल्यापासून तर आत्तापर्यंत बरोबर तीस ते पस्तीस मिनिट असे शिजवून घेतले. तर इथे चासणी पण तुम्ही बघू शकता मस्त एकदम परफेक्ट झाली आहे. यापेक्षा जास्त पण नाही शिजवायचे, नाहीतर मग ती चासणी नंतर थंड झाल्यावर अजून अशी घट्ट तयार होते. ते एवढी अशी पातळच पाहिजे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ही आवळा मुरब्बा आहे तो आपला तयार आहे, तो थंड करून घेऊ. इथे पाच ते सहा तासानंतर आवळ्याचा मुरब्बा पूर्ण असा थंड झालाय आणि थंड झाल्यावर त्याचा कलर सुद्धा अजून थोडा बदली झालाय. आणि तुम्ही इथे चाचणीचं टेक्स्चर बघू शकता, पूर्ण असं मध सारखं झालंय, मस्त असं झालंय. आणि आवळ्याचं टेक्स्चर सुद्धा बघू शकता, पूर्ण असे आवळे चाचणीमध्ये भिजले आणि सहज असं तोडलं तरी लगेच असे तुटतात. पूर्ण असं आवळ्यांनी चाचणी ॲब्झॉर्ब केली आहे, एकदम मऊ रसरशीत झालेत. पूर्ण हे आवळे असे रसरशीत झालेत, एकदम असे गुलाबजामुन सारखेच दिसतात. आणि हा आवळ्याचा मुरब्बा एक दोन वर्ष आरामशीर टिकतो. असं फ्रीजमध्ये बिलकुल ठेवायची गरज पडत नाही. फक्त बनवताना आपण जेव्हा टोचे मारतो तेव्हा असं एखादा तास उन्हामध्ये ठेवायचे किंवा पंख्याखाली ठेवायचे, त्यामुळे त्यातील मॉइश्चर पूर्ण असं नाहीसं होतं, त्यामुळे तो एक दोन वर्ष आरामशीर टिकतो. तर असा रसरशीत आवळ्याचा बहुगुणी मुरंबा नक्की बनवा, खूप असा शरीरासाठी आपले फायदेशीर आहे. तरी ते तुम्ही बघू शकता आवळे असे थोडे जरी दाबले तरी त्यामधून अशी चासणी पडते खाली, एवढी अशी चासणी पूर्ण आवळ्यांनी ॲब्झॉर्ब केली आहे, मस्त असे रसरशीत झाले. तर आवळ्याचा मुरब्बा हा थंड झाल्यानंतर एखादा स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये असं भरून ठेवा, त्यामुळे तो वर्ष दोन वर्ष बिलकुल असा खराब होत नाही. म्हणजे एकदाच बनवलं तरी पण आपण वर्ष दोन वर्ष त्याचा आस्वाद घेऊ शकतो, मस्त असं एन्जॉय करू शकतो. इथे आवळ्याचा संपूर्ण मुरब्बा मी काचेच्या बरणीमध्ये भरून घेतलाय. तर ही बरणी फ्रीजमध्ये ठेवायची बिलकुल अशी गरज नाही.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.